मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सत्र 2024-25मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात नगर परिषद गडचिरोली अंतर्गत PM Shri Jawaharlal Nehru उच्च प्राथमिक शाळा रामनगर गडचिरोली या शाळेचा राज्यात तिसरा क्रमांक आलेला आहे. प्रथम येथील मुख्याध्यापक श्री सुधीर गोहने सर तसेच सर्व शिक्षकवृंद आणि सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि आपण आता प्रत्यक्ष ही शाळा बघूया. मित्रांनो, या शाळेचं प्रवेशद्वार आपण या ठिकाणी बघत आहोत. प्रवेशद्वारच्या बाजूलाच सायकल ठेवण्याचं सायकल स्टँड या ठिकाणी बनवलेलं आहे. आणि बघा मित्रांनो, भव्य दिव्य हे प्रवेशद्वार या शाळेचं आपण पाहत आहात. मित्रांनो, आपण प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूला संग्रहालय व कला प्रदर्शन स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे. येथील विद्यार्थ्यांनी स्वतः कला कार्यानुभव अंतर्गत काही वस्तू बनवलेल्या आहेत. या सुंदर वस्तू या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. यानंतर मित्रांनो, प्रतापगड किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती या ठिकाणी तयार केलेली आहे आणि खूप सुंदर ही प्रतिकृती आपल्याला या ठिकाणी दिसेल आणि संपूर्ण माहिती या इथे लिहिलेली आहे. आणि इथे आल्यानंतर येथील विद्यार्थी विद्यार्थिनीसुद्धा आपल्याला ही सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला देतात. यानंतर आपण येथील हँडवॉश बघूया. खूप सुंदर, नीटनेटकं आणि स्वच्छ हे हँडवॉश तयार केलेलं आहे. आपण या विद्यार्थिनींकडून माहिती जाणून घेऊया.
हँडवॉश स्टेशन आहे. आपण इथं चांगले पिक्चर्स वगैरे लावलेले आहे आणि जे पण पिक्चर आहे याच्यात सेवन्थमधल्या मुली मुलांचा सहभाग आहे. आणि हे आहेत आपले महत्त्वाचे 7 स्टेप्स, जे की कोरोनामध्ये खूप महत्त्वाचे ठरले, अत्यंत महत्त्वाचे असे ते स्टेप्स होते. आणि इथे जो आमचा हँडवॉश स्टेशन आहे तो दर 2 दिवसांनी साफ केला जातो आणि इथले कर्मचारीही करतात, पण या मुलांचा पण याच्यात जास्त सहभाग असतो. तर डिवाईड करून दिलेले आहेत पोर्शन, जसं किल्ला दुसऱ्यांना, हँडवॉश स्टेशन दुसऱ्यांना, आणि मंत्रिमंडळाचे पण काही सदस्य आहेत स्वच्छतागृह, जसे मी उपनायक आहे, तर मग उपनायकच्या याच्यानी आपण हे करू हँडवॉश स्टेशन. आणि आपण इथं सांगतो की don't waste water, पाण्याचं महत्त्व काय ते वगैरे आणि हे केलं handwash station.
Okay, thank you. नंतर मित्रांनो, आपण येथील स्वच्छतागृह बघा. आपल्याला वाटणार नाही की हे स्वच्छतागृह आहे. एका बसची प्रतिकृती या ठिकाणी तयार केलेली आहे. खूपच सुंदर हे बाहेरून आपल्याला दृश्य दिसत आहे व आपल्याला वाटणार नाही की हे स्वच्छतागृह आहे. यानंतर मित्रांनो, आपण बघूया डॉक्टर जगदीशचंद्र बोस वनस्पती उद्यान व परसबाग.
तर या ठिकाणी मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती आणि वेगवेगळ्या पालेभाज्या लावलेल्या आहेत. तर आपण या विद्यार्थ्यांकडून माहिती जाणून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव युवी जगदीश शिवणकर. मी इयत्ता सहावीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जवाहरलाल नेहरु नगर परिषद उच्च प्राथमिक डिजिटल शाळा रामनगर गडचिरोली हे आहे. आज आम्ही तुम्हाला आमच्या शाळेतील परसबागाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहोत.
सुरू कर ना. हां
हे आहे मीठ.
हां, ठीक आहे, ओके. हां,
आणि हो, अंजीर आहे.
अंजीर आहे का? अच्छा, ओके.
आणि हे इथं मेथी आणि टमाटर आहे. आणि हा आहे शतावरी. याच्या मुळापासून आपण औषधी आणि वेगवेगळे औषधे तयार करू शकतो.
हां, तयार कर.
आणि हा आहे पालक. याच्यामध्ये ए विटॅमिन असतात. आणि हा आहे वांगा.
वांगा, हां.
हे कोबी. हा आहे बायोगॅस.
हां,
बायोगॅस म्हणजे जे आपण जेवणासाठी ते सिलेंडर वापरतो, त्याच्यामधील जे गॅस असते आपण त्याला बायोगॅस म्हणतो. तर ते आपण पैशाने घेण्यापेक्षा आपण त्याला फ्रीमध्येच बनवू शकतो. जसं की आता आपल्या स्कूलमध्ये जे अन्न येतं ते मुलं खातात, वाचतं, ते फेकण्यापेक्षा इथे टाकलं तर ते बायोगॅस कशी तयार झाली याच्यावरून कळतं. हा ट्यूब फुलला म्हणजे त्याच्यामध्ये बायोगॅस तयार झाली हे माहीत होतं. तर त्याच्यामधून त्या अन्नामधून आपण इथं बायोगॅस तयार करतो.
ओके.
ही आहे वॉटर हार्वेस्ट. हिच्यामध्ये जो पावसाळ्यामध्ये पाण्याचा दुष्काळ होतो, त्या पाण्याने पाणी वाया जाऊ नये म्हणून हा इथे साठतो. हाच पाणी आम्ही झाडाला पण वापरतो. इथून ते तिकडे जो तो टीन लावला आहे त्याच्यावरून जो पाणी खालती जातो, आम्ही त्याच्याऐवजी तिकडे पाईप लावलो. त्या पाईपलाईनवरून इथे आणखी पाणी येतो. आम्ही हाच पाणी झाडांना पुरवतो.
ओके, हां.
हा आहे गांडूळ खत. ह्याच्यामध्ये आम्ही गोळा केलेले पालापाचोळा टाकतो आणि याच्या अंदर आम्ही गांडूळ टाकले आहोत. गांडूळ ते पालापाचोळा खाऊन त्यांची जे विष्ठा आहे ते आम्ही खत म्हणून भाजी फळभाज्यांना टाकतो. या बागेत वेगवेगळ्या फळभाज्या आहेत. याच्यामध्ये आम्ही हा गांडूळ खत इथे टाकतो.
मित्रांनो, परसबागेला लागूनच या ठिकाणी गणिताचे काही साहित्य लावलेले आहेत आणि माहिती दिलेली आहे. तर याची माहिती आपण या विद्यार्थिनीकडून घेऊया.
माझे नाव स्वरा रंजन बल्लमवार आहे. आमच्या शाळेमध्ये हे काही मॅथ्सचे साहित्य लावले आहेत, जसे हे पायथागोरसचे थेरम आहे. इथं क्लास बाय क्लास सर, त्यांचे क्लास टीचर येऊन समजवतात की याच्यामध्ये काय काय असते. आणि हे समोर काही शेप्स लावले आहेत, जसं पॅरलेलोग्राम, स्क्वेअर, ट्रायंगल. काही ट्रायंगल्स दिले आहेत तिथं, जे विद्यार्थ्यांना माहीत असले पाहिजे म्हणून आम्ही इथं लावले आहे. Thank you.
Okay. मित्रांनो, आता आपण बघत आहोत या शाळेमध्ये अंतर्गत हे सुंदर परिसर दिसत आहे आपल्याला. इथे मोठा एक स्टेज बनवलेला आहे, तसेच खेळण्याचे साहित्यसुद्धा या ठिकाणी लाव. यानंतर आपण बघूया क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले खुले रंगमंच व Doctor Abdul Kalam Science and Technology Park. मित्रांनो, यामध्ये नर्सरी ते KG 2 या क्लासमधील विद्यार्थी येथे मुक्तपणे खेळत असतात. कोणतीही यांना या ठिकाणी बंधन नाही आणि खूप सुंदर हे पार्क या ठिकाणी बनवलेलं आहे. यानंतर आपण मित्रांनो बघत आहात विद्यार्थ्यांसाठी इथे खेळण्यासाठी साहित्य लावलेले आहेत. मित्रांनो, आपण आता आतमध्ये प्रवेश केलेला आहे. वरांड्यामध्ये बघा, विद्यार्थ्यांचे टिफिन ठेवण्यासाठी पद्धतशीर असं रॅक बनवलेली आहे आणि विद्यार्थ्यांनी आपले रांगेमध्ये टिफिन ठेवलेले आहे. तर चला मित्रांनो, आता आपण येथील कार्यालयामध्ये प्रवेश करूया. सुसज्ज आणि खूप सुंदर असं हे येथील कार्यालय आहे. बघा मित्रांनो, खूप सुंदर हे कार्यालय आपल्याला दिसत आहे. पूर्ण हायटेक हे कार्यालय बनवलेलं आहे. यानंतर मित्रांनो बघा, कार्यालयाच्या बाहेरील भागामध्ये वेगवेगळ्या देशातील वेळ ही कशी असते हे दाखवण्यासाठी इथे घड्याळ लावलेले आहे. यानंतर आपण मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय इथे आपण प्रवेश करूया. सुसज्ज असं हे ग्रंथालय या ठिकाणी तयार केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची आणि सर्व विषयाची या ठिकाणी पुस्तके ठेवलेली आहेत.
हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय आणि या वाचनालयात एन्सायक्लोपीडिया, विज्ञान साहित्य, हिंदी साहित्य, इंग्लिश मराठी डिक्शनरी, इंग्रजी साहित्य, स्पर्धा मासिक व जीवन शिक्षण इत्यादी आणि शिक्षण प्रशिक्षण, जीवनचरित्रे, थोर व्यक्तींची माहिती, पुस्तके, बालसाहित्य, मराठी साहित्य, कादंबऱ्या, वृत्तपत्रे, कार्टूनापासून माहितीपूर्ण विविध तयार केलेले पुस्तकं पण आहेत आणि इथे कथा साहित्य पण आहे. एवढ्या म्हणजे एवढ्या टॉपिकचे आमच्या वाचनालयात पुस्तके आहेत आणि या वाचनालयात एकूण जवळपास 1080 बुक आहेत, 1680.
याचा वापर कधी करता तुम्ही याचा?
आम्ही जेव्हा फ्री पिरियड असतो आणि कधी टाईम भेटला, गोष्टींचा शनिवार असतो ना, त्यावेळेला.
Okay, thank you. चला मित्रांनो, आता आपण या शाळेतील सुसज्ज अशी रोबोटिक लॅब बघूया. इथे वेगवेगळे साहित्य ठेवलेले आहेत आणि विद्यार्थी नेहमी आपल्याला इथे गेल्यावर ही खूप सुंदर अशी माहिती देत असतात.
यानंतर आपण मित्रांनो बघू शकता, सुंदर अशी सुसज्ज अशी कॉम्प्युटर लॅब आहे आणि ते विद्यार्थ्यांना सुद्धा या कॉम्प्युटरचं नॉलेज येथील शिक्षक देत असतात. त्यानंतर मित्रांनो, आपण बघूया सुसज्ज अशी विज्ञान प्रयोगशाळा. इथे विज्ञानासंबंधित सर्व साहित्य चांगल्या प्रकारे इथे ठेवलेले आहेत. यानंतर मित्रांनो बघू शकता, वरांड्यात सुद्धा विज्ञान तसेच गणिताचे माहितीचे वेगवेगळे बॅनर्स या ठिकाणी लावलेले दिसत आहेत. मित्रांनो, मी यानंतर एका वर्गात गेलो. खूप सुंदर वर्ग या ठिकाणी तयार केलेला आहे. मुलांना तुम्ही कोणताही प्रश्न विचारला तरी खूप सुंदर असे प्रतिसाद देत असतात आणि इथे विद्यार्थीसुद्धा गुणवत्तेत खूप पुढे आहेत. मित्रांनो, खूप सुंदर असा हा वर्ग येथील मुख्याध्यापक सुधीरजी गोहने सर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो, सत्र 2024-25मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत राज्यात तिसरी आलेली नगर परिषद अंतर्गत जवाहरलाल नेहरु उच्च प्राथमिक शाळा रामनगर गडचिरोली ही शाळा आपण बघितली. आदरणीय येथील मुख्याध्यापक श्री सुधीरजी गोहने सर यांच्या मार्गदर्शनाखाली येथील सर्व उपक्रम होत असतात. पुन्हा एकदा मी येथील मुख्याध्यापक श्री गोहने सर व त्यांची टीम यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.